अंतरवाली सराटीमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांनी बोलवली होती बैठक व पत्रकार परिषद घेऊन देवेंद्र फडणवीसवर त्यांनी गंभीर आरोप केले आहे. मला सलाईनमधून वीज देण्याचा प्रयत्न, मला मारा अशा म्हणत मला संपवायचे आहे ना, मी संपायला तयार आहे, मी निघालो, मनोज जरांगे निघाले मुंबईकडे असं म्हणत अंतरवाली सराटीमध्ये आंदोलनस्थळी गोंधळाची स्थिती. जरांगे पाटील यांची आक्रमक भूमिका, उपोषण करीत सागर बंगल्यावर जाण्यासाठी ठाम.